तोकडे कपडे घालून आता अंबाबाई मंदिरात प्रवेश मिळणार नाही, कारण पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीनं करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिर आणि वाडी रत्नागिरी इथल्या श्री jotiba मंदिरात ड्रेस कोड लागू केलाय. गेली 4 वर्ष हा विषय गाजत होता. अखेर भाविकांनी अंगप्रदर्शन करणारे तोकडे कपडे न घालता पूर्ण अंगभर आणि पारंपरिक वेशभूषेत मंदिरात यावं असं आवाहन देवस्थान समितीनं केलंय. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक पूर्ण पीठ अशी श्री अंबाबाई मंदिराची ख्याती आहे, तर श्री jotiba देवस्थान महाराष्ट्राचं कुलदैवत मानलं जातं. या दोन्ही देवांच्या दर्शनासाठी देशभरातून लाखो भाविक येत असतात. या दोन्ही मंदिरांचं पावित्र्य राखलं जावं यासाठी भाविकांसाठी ड्रेस कोड लागू करावा अशी मागणी काही हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं केली जात होती. या मागणीला आज देवस्थान समितीनं मान्यता दिली. त्यानुसार या दोन्ही मंदिरात ड्रेस कोड लागू झाला असून मंदिरात येणाऱ्या भाविकांनी तोकडे कपडे घालू नयेत, तसंच पारंपरिक वेशभूषेत यावं असं आवाहन देवस्थान समितीनं केलंय.
यापूर्वीच आपण 2022मध्ये हा ड्रेस कोडसाठीचा निर्णय घेतलेला होता. तसे फलक पण आपल्या चारी दरवाजावर आपल्याला आहेत. परंतु मध्यंतरीच्या काळात त्याच्यात शिथिलता आल्यामुळं भाविकांकडून वारंवार मागणी व्हायला लागली आणि तोकड्या कपड्यावर आलेल्या भाविकांवर आक्षेप घेत घेत भाविकांमध्ये नाराजी होती आणि त्यामुळंच हा निर्णय पुन्हा लागू करण्यासाठी आपण हे सुरू केलेलं आहे. यामध्ये कोणत्याही इतर आपण पोशाख ठरवलेला नाही, परंतु तोकडे कपड्यामध्ये म्हणजे बरमुडा असेल, 3/4 असेल किंवा स्कर्ट्स असतील, तर अशा पद्धतीनं आपण मंदिरात येऊ नये. ह्या पूर्वीच्या अनुभवानुसार म्हणजे 2022मध्ये ज्यावेळी आपण हे केलं 21-22ला, तर त्यावेळी परिसरातल्या सगळ्या दुकानांमध्ये दुकानदारांनी सोवळी ठेवली होती, म्हणजे स्कर्ट किंवा बरमुडावर येतात तर त्यांना ते गुंडाळून मंदिरात पाठवण्याविषयी त्यांची व्यवस्था त्या बरोबर होती. आता पण सगळ्या याच्यामध्ये दुकानांमध्ये तशी तयारी त्यांनी केलेली आहे. जर यंत्रणा कमी पडली तर देवस्थानच्या माध्यमातून पण त्या यंत्रणेसाठी आपण जरूर ते मदत करू.
या संबंधीचं पत्रक देवस्थान समितीचे सचिव शिवराज नाईकवाडे यांनी प्रसिद्धीला दिलंय, तर भाविकांना आवाहन करणारे फलक मंदिर परिसरात लावण्यात आले आहेत. दरम्यान देवस्थान समितीनं घेतलेल्या या निर्णयाबद्दल भाविकांमध्ये संमिश्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत.
इथे आम्ही मुंबईवरून आलो आहेत आणि जे पारंपरिक आता आपल्याला सांगितलं, जो ड्रेस कोड सांगितला आहे तो योग्य आहे असं मला वाटतं आहे. म्हणजे असं त्याच पारंपरिक वेशभूषेत आलेलंच खूपच चांगलं आहे असं मला वाटतं आहे.
माझं म्हणणं असं आहे की जर मुली पबमध्ये जाताना साडी घालून नाही जाऊ शकत, तर मंदिरात येताना त्यांना प्रॉपर आपल्या भारतीय वेशात यायलाच हवं. खरं तर देवीचं दर्शन घेतोय आपण, एका दुर्गा मातेचं जे रूप आहे त्याचं आपण दर्शन घेतोय, तर त्यासाठी आपल्या भारतीय संस्कृतीत जे आहे, जे कपडे घालणं, चांगले कपडे, असे अंग भरून कपडे घालणं, ते व्हायलाच हवं आणि एक खूप चांगली गोष्ट आहे ॲक्च्युली.
हो, माझं पण मत हेच आहे की आपण पारंपरिक वेशभूषा परिधान करूनच मंदिरात यायला पाहिजे.
असे छोटे कपडे घालून वगैरे जी आपली संस्कृती नाही आहे ती संस्कृती बाहेर आपण करू शकतो ना, तुम्हाला जर मॉडर्न राहायचं असेल तर, पण देवळामध्ये येताना पारंपरिक वेशभूषेमध्येच यावं.
चांगलं आहे, कारण की आपलं ट्रेडिशनल हे पाळलं पाहिजे ना आपण लोकांनीच. त्यासाठी हे खूप चांगलंच आहे आपल्या ह्याच्यासाठी, आपल्या कंट्रीसाठी. आपले कल्चर फॉलो केले जात आहेत, हे चांगलंच आहे.
देवस्थाननं जो धाडसी निर्णय घेतलेला आहे की ड्रेस कोडचा, त्याच्याबद्दल सकल हिंदू समाज व हिंदुत्ववादी संघटना Kolhapur आत त्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. कारण असे निर्णय घेणे याच्या अगोदरसुद्धा आम्ही असा हट्ट धरला होता की बाबा की ड्रेस कोड व्हावा, पण देवस्थाननं सांगितलं की आम्ही लवकरात लवकर लागू होईल. आता देवस्थाननं ड्रेस कोड लागू केला आहे, त्याबद्दल त्यांचं आम्ही सकल हिंदू समाजामध्ये आम्ही स्वागतच करतो.